नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागामार्फत दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी अतिशय महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आली होती. ती म्हणजे माजी सैनिकच्या जागा कन्वर्ट करण्यासंदर्भातचं हा प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेली होतं. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, केवळ जलसंपदा विभागामार्फत माजी सैनिकच्या जागा कन्वर्ट होत आहेत का किंवा इतर पदभरती अंतर्गत देखील माजी सैनिकच्या जागा कन्वर्ट होणार आहेत का? तर पहा, बरेचसे विद्यार्थी मित्रांचे कमेंट्स करून मला प्रश्न येत होते की सर, जलसंपदा विभागातील माजी सैनिकच्या जागा कन्वर्ट कधी होणार आहेत? तर पहा, ऑफिशियली या ठिकाणी अपडेट 6 डिसेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर पहा, त्यानुसार आपण जर पाहिलं WRD अंतर्गत असेल किंवा फॉरेस्ट गार्ड, ठीक आहे, वनरक्षक भरती असेल, तलाठी पदभरती असेल आणि जिल्हा परिषद पदभरती 2023ची असेल किंवा आरोग्य खात्यातील DMR पदभरती असेल, तर पहा या सर्व पदभरती अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो माजी सैनिकचे उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत, त्या जागा कन्वर्ट होत आहेत. प्रत्येक डिपार्टमेंट अंतर्गत हे सर्क्युलेशन किंवा जे काही परिपत्रक आहे ते पाठवण्यात येत आहेत. आता ह्या जागा ज्या आहेत विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक समांतर आरक्षणानुसार गुणवत्ता यादीमधील उमेदवारांना जे प्रतीक्षा यादीमध्ये आहेत त्यांना या ठिकाणी संधी जी आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पहा, आस्थापना विभाग तांत्रिक या संवर्गातील ही अपडेट जी आहे ते जलसंपदा विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रती पहा, समन्वय समिती तथा मुख्य अभियंता जलसंपदा विभाग कोकण प्रदेश किंवा कोकण परिमंडळ या अंतर्गत ही अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये जलसंपदा विभागातील सरळसेवा पदभरती 2023 मधील स्था अ स म्हणजेच काय तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या संवर्गातील माजी सैनिकांसाठी आरक्षित पदे न उपलब्ध झाल्याने किंवा न भरल्याने ती सर्वसाधारण उमेदवारांसाठी उपलब्ध करून देण्याबाबत या ठिकाणी महत्त्वाचं ही अपडेट किंवा विषय जो आहे तो मांडण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर आता हा प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल की स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची केवळ याच पदाची या ठिकाणी जागा कन्वर्ट होणार आहेत का? तर पहा, इतरही पदे आहेत, यामध्ये अनुरेखक आहे, इतर पदे आहेत जे की जलसंपदा विभागामार्फत भरण्यात आलेले आहेत. तर पहा, प्रत्येक पदानुसार माजी सैनिकच्या जागा असणारच आहेत, त्या जागा ऑब्वियसली कन्वर्ट होणार आहेत जर उमेदवार उपलब्ध न झालं तर. ठीक आहे, तर पहा, त्यानुसार स्थापत्य अभियांत्रिकीकरिता या ठिकाणी ही अपडेट आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की सरळसेवा पदभरती सन 2023मधील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या संवर्गातील माजी सैनिकांच्या आरक्षणाअंतर्गत 228 पदांपैकी माजी सैनिक प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध न झालेले 171 पदे या ठिकाणी आहेत आणि ते उमेदवार या ठिकाणी जागा जी आहे ते 171 राखीव आहेत किंवा रिकाम्या आहेत, त्या भरल्या गेलेल्या नाहीत. ठीक आहे, तर पहा त्यानुसार प्रतीक्षा यादीमधील जे उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये आहेत किंवा ज्यांच्या नावाचा समावेश वेटिंगवरती आहे, विद्यार्थी मित्रांनो निश्चिंत राहायचं आहे, त्या जागा कन्वर्ट होत आहेत. ठीक आहे, प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना या ठिकाणी संधी जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ती संधी पहा सामाजिक समांतर आरक्षणानुसार पात्र उमेदवारांकडून गुणानुक्रमे जी काही गुणवत्ता यादी आहे त्या गुणवत्ता यादीनुसार भरण्यात येणार आहे. ठीक आहे, आणि त्या पदांकरिता भरण्याकरिता प्रशासन विभागाने मान्यता दिलेली आहे. त्या अनुषंगाने पुढील कार्यवाही करण्यात यावी असे देखील या ठिकाणी महाराष्ट्र शासन अवर सचिव मंगेश बागडे यांच्यामार्फत या ठिकाणी प्रत्येक विभागाकरिता कळवण्यात आलेला आहे. ठीक आहे, सो ही महत्त्वाची अपडेट आलेली होती, मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे आणि तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.